नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेत. तर आज बघा आमची साळ तुम्हाला दाखवते कशी झाली. तर बघा तांदूळ तयार झाला ह्याच्यात. बघा ना किती मस्त सगळं तांदूळ आलं ह्याच्यात. वाळलंय का?
होक.
I I बघू. बघा ना कसं झाली साळ. ह्याच्यात तांदूळ तयार झालाय आता, पण अजून बरंचसं हिरवं आहे, त्यामुळं काय लगेच नाही काढणार. हे वाळाय पण लागत असेल ना. सगळीकडेच चांगली साळ झाली. बघा किती मस्त झाले, आहे का नाही छान? असं एकदम वाळायला लागलंय ती, कुठं कुठं तरी हिरवं अजून आहे आणि अजून नवीन निघतंय तुरा नवीन निघतोय.
हो. जेवून आलो.
आणि पाखरं पण लई ताप देतात ते. आता तांदूळ त्याच्यात झालाय तयार, तर हे खायला वैताग द्यायला लागलेत पाखरं, त्याच्यामुळे जरा हाणाय थांबलोय आम्ही.
या मग बस.
पाणी पण लय लागतंय, एवढा पाऊस आहे तरी पाणी सोडायला लागतंय. पाहुणा आले तर जेवले का?
हो, जेवलो.
जेवलोय. काय खाल्लं मग आज?
चिकन.
चिकन? अरे वा. सावलीला सीताफळीच्या कसे बसलेत निवांत. इकडे कुठं निघालं होतं? इकडे कुठं निघालं होतं?
कुठे?
इकडं आलं तुम्ही?
तिथून आलो होतं, ते म्हणले कामच नाही म्हणले.
होय.
हां.
आणि मग आधी कशाला बोलवलं होतं त्यांनी?
हा, आणि त्यांनी काल बोलवलं होतं. आला होता तिथं, खोतं गोळ्या करत होता ना आपल्या पेंटरचे.
हा. हा.
आणि बहीण होती बास ती रात माझी.
होय.
ती पण होती, त्याला पण घेतले होते गोळ्या का वायाला.
हम्म.
गोण्याने बोलले चल म्हणलं, उचलले नको बोलू म्हणून. उचलले आणि ते बाणाला टाकले आम्ही. आणि तिथं कांदा पण लावायचा नाही तिथं.
हिथं ना?
हा.
ते भाऊंच?
नाही नाही, आपले तिथं.
मग? मग ह्यांचं वाप वाढायचं होतं ना?
आपले पेंटर, हा, यांचं तर वाढायचं.
हे बघा तांदूळ.
त्यांनी आधी बोलवलं होतं ना काल, म्हणला ये म्हणला एक दिवस.
फोड ना त्यातलं. हा.
थांबा.
म्हणला थोडं राहिलं म्हणला.
तांदूळ बघा झालाय तयार. हा.
मला म्हणले.
दिसत बी नाही.
थोडं वाढायचं राहिलं.
हा.
फोन करून सांगायचं ना त्यांनी, मग तसं हेलपटा नसताना झाला तुम्हाला.
नाही नाही.
वडायला बोलवलं होतं इथं शेजारी, तर ते आलेत, बरंच लांबून आलेत वडण्यासाठी वाप. तर आता इथं आले होते, म्हणले झाले वडून थोडंच राहिले. तर आता त्यांना बघा किती हेलपटा पडला.
हो का?
तांदूळ <laughs> चांगलं झाले तयार, त्यामुळेच पाखरं लई ताप द्यायला लागलेत.
अजून कवळा आहे मी बर.
हम्म.
कुठं कुठं तरी कवळे आहे अजून. काय काय ह्याच्यात वाळलंय, त्याच्यात चांगलं झालंय. काही असं झालंय.
कवळे अजून.
हा, हे असं झालंय, त्याच्यात तांदूळ झालेला आहे तयार.
पाखरं हाणाय थांबता का?
हा, थांबतो ना.
<laughs>
पाचशे हाणायला थांबतो आणि 2 वाजता जेवतो. 2 वाजले.
2 वाजता जेवा, मस्त गोट्यात झोप काढा.
हा.
आणि संध्याकाळी मग जावा. आता आमचं पण काही काम नाहीये.
हा, काय नाही.
काय झालं, आता एक रान राहिलंय वडायचं, पण वापशाने काही तयार नाही झालेलं, ओलंच आहे ना.
हा.
रोज पाऊसच होतोय. काल नाही झाला, पण आजचं वातावरण वाटतंय आज पाऊस होईन असं.
हा. हा.
तर बघू आता, पोरगा आल्यावर मग ट्रॅक्टर येईन तो घेऊन रानात. आणि मग हा, मग आधी काकरून टाकावं लागल.
काटा घेऊन आलो. आणि काटायचं आणि वाफा काढायचं.
नाही काकरलं ना मग जरा हवा पिईल आणि मग नंतर बघू परत वाप काढायला.
हा. हा.
वाप काढायला लागते ना मग. वल्लय अजून लय रान. बसले तोय पाखर
काय माहित.
लांबून बघा, साळ कसली भारी दिसते. बरंच अजून हिरवय, वाळल्यावर मग काढायला लागल. आता पुढं तर काय करते तिथं माहित पण नाही. काढून
काढून ती आपटायचं म्हणून.
आपटल्या होते.
बरं.
काढायचं ना आपटायचं.
खाट आपटत ना वाटतं.
खाटो.
हा.
आणि मग आणायचे साळ भरडून.
म्हणून आणायचं सावलीला.
<laughs> तर चला मित्रांनो, पाहुणे आलेत तर पाहुण्यांच्यावर मारूया गप्पा. <laughs> कसलं आज ऊन लय चटकते.